नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मागील जेव्हा मे महिन्यामध्ये लोकसभा निवडणुका घेण्यात आल्या त्याच्यामध्ये नारायण राणे यांचा आपण भाकीत ठरवलं होतं की यंदाचा आंबा त्यांना गोड लागणार का, तर त्या पद्धतीनं ते निवडून सुद्धा आले कोकणामध्ये, याबद्दल त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि आज आपण विषय घेऊन आलेले आहोत नितेश राणे हिंदूंचे गब्बर, आणि त्यांची आपण कुंडली बघायची आहेत आहेत का नाही बघूया, त्यांची कुंडली काय म्हणते बघूया. जास्त वेळ न घालवता आपण विषयाकडे वळू. तेवीस जून एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांचा जन्म झाला, मुंबई येथे, बुधवार होता त्या दिवशी. या ठिकाणी चार हा अंक पहिल्या स्थानामध्ये दिलेला आहे, याचा अर्थ त्यांची रास आहे कर्क, राशी कुंडली आहे कर्क. आपल्याला माहिती आहे की चंद्र हा कर्क राशीमध्ये स्वराशीचा समजला जातो. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र हा कुंडलीमध्ये चांगला आहे. चंद्र हा आपल्याला माहिती आहे मातृकारक आहे, मनाचा कारक आहे. अशा असा हा चंद्र कर्क राशीमध्ये स्वराशीचा आहे. म्हणजे ज्यांची ज्यांची स्व कर्क रास आहे त्यांनी असं समजायलाच हरकत नाही की त्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र हा स्वराशीचा आहे, म्हणजे त्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र हा चांगला आहे. पुढे बघूया, कन्या राशीमध्ये मंगळ शनी आहे, तूळ राशीमध्ये गुरु आहे, वृश्चिक राशीमध्ये या ठिकाणी त्यांचा हर्षल आहे. घर मी मुद्दामून सांगत नाहीये कारण या ठिकाणी राशी कुंडली मांडली आहे. धनु राशीमध्ये केतू आहे आणि नेपच्यून आहे. वृषभ राशीमध्ये बुध आणि शुक्र आहे आणि मिथुन राशीमध्ये रवी आणि राहू आहे. अंशात्मकरित्या आपण जर कुंडली बघितली आणि कुंडलीचे काही निगेटिव्ह पॉझिटिव्ह आपण जर गोष्टी बघितल्या तर नक्कीच आपल्याला लक्षात येईल की कुंडलीमध्ये काय आहे की मिथुन राशीमध्ये राहू आहे आणि आपल्याला माहिती आहे मिथुन राशीतला राहू आणि धनु राशीतला केतू हा स्वराशीचा समजला जातो. म्हणजे मिथुन रास ही राहूची रास समजली जाते आणि धनु रास ही केतूची रास समजली जाते आणि त्याच्याबरोबरच रवी हा त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. जरी असं समजलं जातं राहू आणि रवी एकत्र असणं चांगलं नाही, पण तरी सुद्धा राहूने या ठिकाणी रवीच्या बाबतीमध्ये चांगली फळं दिलेली आहेत. म्हणजे काय, राजकारणाच्या घराण्यामध्ये जन्म, त्यानंतर आपण म्हणू शकतो की यशस्वी, कारण मुख्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत श्री नारायण राणे, अशा लोकांच्या पोटी जन्माला आलेले आहेत, राजकारणाच्या घरामध्ये जन्माला आलेले आहेत. त्यामुळे मिथुन राशीचा रवी आणि मिथुन राशीचा राहू यांनी चांगलं फळ त्यांना कुंडलीमध्ये दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, वृषभ राशीमध्ये शुक्र. वृषभ राशीमध्ये शुक्र हा स्वराशीचा शुक्र समजला जातो कुंडलीमध्ये आणि बुध सुद्धा वृषभ राशीमध्येच आहे. त्याच्यामुळे बुध आणि शुक्र वृषभ राशीचे शुभ फलदायी आहेत. त्यांचा विवाह सुद्धा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार दहा साली संपन्न झालेला आहे. वृषभ राशीतला शुक्र, त्यामुळे त्यांना वैवाहिक जीवन सुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळणार आहे. सुख सुद्धा त्यांना त्याचं चांगलं लाभणार आहे. त्याबरोबरच बघायला गेलं तर आपण तूळ राशीतला गुरु, तूळ राशीतला गुरु सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला आहे. त्यामुळे त्यांना संतती सुद्धा एक मुलगा आहे, मुलगा सुद्धा आहे. आणि त्यांचं जे जीवन आहे म्हणजे गुरु चांगल्या कुंडलीमध्ये असल्यामुळे जीवन हे निष्कलंक राहतं. म्हणजे शक्यतो अंगावरती चिखल उडत नाही जरी राजकारणामध्ये असला आणि तरी सुद्धा ते अंगावर जरी चिखल उडाला तरी सुद्धा उत्तर देण्यासाठी सक्षम असण्याचे या ठिकाणी कारण या ठिकाणी आहे. कुंडलीमध्ये, राशी कुंडलीमध्ये तिसऱ्या स्थानामध्ये मंगळ आणि शनी, त्यामुळे तिसऱ्या स्थानातला जा राशी कुंडलीप्रमाणे हे जे मंगळ आणि शनी आहे या ठिकाणी जरा स्फोटक व्यक्तिमत्व देत. जरी आपण म्हणतो मूर्ती लहान पण कीर्ती महान, अशा पद्धतीनं ह्यांचे मंगळ आणि शनी या ठिकाणी राशी कुंडलीप्रमाणे तिसऱ्या स्थानात म्हणजे पराक्रम स्थानामध्ये आपण म्हणू शकतो ते त्यांना फळ देत आहेत. तिसरं स्थान हे शक्यतो बिघडलेलंच असावं, कारण तिसरं स्थान हे धाडसाचं पराक्रमाचं स्थान असतं. त्यामुळे या ठिकाणी कन्या राशीमध्ये जो मंगळ आहे हा या ठिकाणी बिघडलेलाच आहे. कन्या राशीतला मंगळ हा शत्रुस्थानामध्ये मंगळ समजला जातो. आणि ज्या ज्या लोकांचा जन्म साधारण एक जानेवारी ब्याऐंशी ते साधारण जून महिन्यापर्यंत म्हणजे जुलै महिन्यापर्यंत ज्यांचे जन्म झालेले आहेत त्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ आणि शनी हे पत्रिकेमध्ये एकत्र असणार आहेत. तुम्ही जरा बघून घ्या. आणि ज्यांची अंशात्मक कुंडली आहे ना मित्रांनो, त्यांनी मात्र लोखंड, अग्नी, ॲक्सिडेंट पासून फार सांभाळून राहायचं आहे. जरूर त्यांच्या कुंडलीमध्ये जर अंशात्मक युती असेल तर मात्र अग्नीपासून, धडपडण्यापासून, फ्रॅक्चरपासून, ऑपरेशनपासून अशा लोकांनी खूप सांभाळायचं आहे. आणि अशा लोकांनी काय करायचं आहे, गणपतीची उपासना करायची आहे. आता कोकणमध्ये राहतात म्हटल्यावरती गणपतीची उपासना त्यांच्याकडून ॲटोमॅटिक होणारच आहे, पण तरीसुद्धा जास्त लक्ष त्यांनी गणपतीची आराधना यामागे करायचं आहे. आणि या ठिकाणी रवी आणि राहू मिथुन राशीचं सांगायचं म्हणजे या ठिकाणी राजकारणामध्ये सुद्धा त्यांना यश त्या ठिकाणी मिळणार आहे. देवाची भक्ती आणि या ठिकाणी रवी आणि राहू म्हणजे रामाची भक्ती ह्यांनी करायचं सोडायचं नाही आणि गणपतीची भक्ती सुद्धा या लोकांनी करायची आहे. नक्कीच त्यांना यश मिळेल. मग असं म्हटलेलं चुकीचं ठरणार नाही की नितेश राणे खरोखरच हिंदूंचे गब्बर व्हायला काहीच हरकत नाही, भविष्यामध्ये नक्कीच होतील. याबद्दल सर्वांच्याकडून आपण त्यांना शुभेच्छा देऊया. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तरी सुद्धा तुम्ही आम्हाला विचारू शकता. आपला फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.